आज होती दीप अमावस्या. दुपारी सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर स्वच्छ भांडी धुवून ओटा वगैरे क्लीन केला आणि लगेच घर झाडून स्वच्छ पुसायला सुरुवात केली, कारण की अमेरिकेमध्ये ही कामे घरीच करावी लागतात आणि रोज तर ती काही शक्य नाही. रोज काही माझं घर पुसणं होत नाही, पण सणासुदीला वगैरे मी आवर्जून पुसत असते. आठवड्यातून एकदा पुसण्याचा प्रयत्न तर करतेच, पण सणासुदीच्या दिवशी घर पुसूनच कुठलीही पूजा करत असते. तर छानपैकी जे पण घरात दिवे होते ते स्वच्छ धुवून घेतले आणि दिव्यांची मांडणी केली. तर हो, भारतीय संस्कृतीमध्ये दिवा, ज्योती, वात, फुलवात यांना महत्त्वाचं स्थान आहे आणि आज होती दीप अमावस्या. तसेच या अमावस्याला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं, तर आषाढी अमावस्यासुद्धा म्हटलं जातं. तर ह्या दिवशी लहान मुलांना आपण ओवाळतो, कणकेचे दिवे बनवतो आणि तसेच घरामध्ये ज्या पण आपल्या समई, पंती, वाती, फुलवाती असतील त्यामध्ये तेल टाकून, वात टाकून छान दिवे लावतो, कारण की प्रकाश आणि दिवा ह्याचं नातं हे वेगळं असतं. जेव्हा आपण सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेस असं म्हणतो की लक्ष्मी घरात येते, त्याचवेळी दारिद्र्याची देवता निघून जाते. त्यामुळे ही अमावस्या विविध पद्धतीने सगळीकडे साजरी केली जाते. तर मला एवढंच सांगायचं आहे की कुठलाही सण हा साजरा करताना त्यामागची भाव भावना आपण समजून घ्यावी आणि ती क्षण आपल्या सण आपल्याला जर पुढच्या पिढीपर्यंत शिकवायचे असेल तर नक्कीच आपण साजरे करावेत. तर मी पण छान पूजा करून घेतली, नमस्कार केला देवाला आणि मग माझ्या दोन्ही मुलांना ओवाळायला घेतलं, औक्षण करायला बसवलं. तर छान मी त्यांना टिळा लावून घेत होते. तर तुम्ही पाहिलं असेल सियाना किती आनंदाने हळदी कुंकू लावून तिलाही तीही मला लावत होती. आणि मुलांचे फोटोज व्हिडिओ काढणं थोडंसं अवघड आहे. दियांचा तर आज अजिबात मूड नव्हता, तो खूप थकला होता, पण तसंच त्याच्याकडनं जमेल तसं शुभम करोती वगैरे म्हणून घ्यायचा प्रयत्न केला, पण तो खूप चिडचिड करत होता. दीपपूजनामुळे घरात समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा येते. दिव्याच्या प्रकाशाने वाईट शक्तींचा नाश होतो हे आपण लहानपणापासूनच ऐकतो. त्यामुळे दीपपूजन किंवा अमावस्या, दीप अमावस्या करायला मला आवडते. आणि दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, तर आपण हे लहानपणापासून म्हणत आलेलोच आहोत. आणि खरंच खूप छान आणि प्रसन्न वाटलं जेव्हा मनोभावे पूजा केली आणि दोन्ही मुलांना औक्षण करून घेतलं. सगळ्यांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. तर दीप अमावस्यानिमित्त आज सगळे जे माझ्याकडे दिवे होते त्यांची छानशी छोटीशी मी पूजा केली, मुलांना ओवाळलं आणि मस्त वाटलं. आता उद्यापासून श्रावणाचा पहिला दिवस, तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही काय काय करणार आहात? मी श्रावणाचे सोमवार करणार आहे, तसेच आम्ही महादेवाच्या मंदिरात जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजचं दीप अमावस्याचं सेलिब्रेशन तुम्हाला आवडलं असेल अशी आशा करते.